केंद्रीय मंत्री यांनी संसदेत केलेल्या भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला असल्याचा आरोप करत मंठा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात वंचित बहुजन आघाडीचे नेते, पदाधिकारी यांनी जोरदार आंदोलन केले. यावेळी नायब तहसीलदार कल्याण काळदाते, मंडळ अधिकारी मंगेश देशमुख, तलाठी नितीन चिंचोले यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी मंठा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Ravindra Nikalje, Satish Amte, L S Chaure, H G Chavan, Vanchit Bahujan आघाडीचे डॉक्टर किशोर त्रिभुवन, सुभाष जाधव, भारत उघडे, आशिष मोरे, राजू जाधव, साईनाथ मोरे, सिद्धार्थ वाघमारे, किशोर वाघमारे व वंचित बहुजन आघाडीचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
तो एकेरी उल्लेख केला आणि अमित शहानं सांगितलं, तुम्ही आंबेडकर आंबेडकर करताय, एवढ्या वेळेस जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती. मी अमित शहाला लवकरच स्वर्गवासी होय अशी मी प्रार्थना करतो, कारण ज्या आंबेडकरांमुळे आज अमित शहाला गृहमंत्रीपद मिळालं, मी या आंदोलनाच्या माध्यमातून आव्हान करतो की अमित शहा, तुम्ही फक्त आता इथून पुढं देवाचं नामस्मरण करण्यासाठी संन्यास घ्यावा, हा माझा वैयक्तिक सल्ला आहे. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जो या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देण्याचं काम केलेलं आहे, बाळासाहेबांनी सांगितलंय की आंबेडकर हा जप करण्याची गोष्ट नाहीये, तर आंबेडकर समजून घेऊन या भारतीय संविधानाला प्रत्येक जनतेच्या कल्याणासाठी वापरण्याचा एक ताकद आहे. तर ही आंबेडकर ही फॅशन नसून ही एक पॉवर आहे आणि ती सर्वसामान्यांच्या आवाजाची पॉवर आहे. हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कालच मुंबई येथे मोर्चामध्ये सांगितलंय. आम्ही आज वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व आंबेडकर अनुयायी या माध्यमातून अमित शहाचा जाहीर निषेध करतो आणि अमित शहाने गृह मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, हीच खऱ्या अर्थानं त्याला माफी असेल, नाहीतर त्याने नाक घासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापुढं सात दिवस दररोज जय भीम, जय संविधान आणि जय आंबेडकर म्हणावं, ही आमची अपेक्षा आहे. आणि मुर्दाबाद, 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 आंबेडकर, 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 भारतीय.